अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला झाला आहे. जवळजवळ चाकूनं त्याच्यावर 6 वेळेस वार करण्यात आला आहे. तर ही घटना त्याच्या राहत्या घरी घडली आहे. जेव्हा तो घरी असताना रात्री 2च्या दरम्यान 2 नंतर एका त्याच्या घरामध्ये जी काम करणारी बाई आहे त्या बाईचा अचानक आवाज आला. त्यानंतर जो सैफ अली खान आहे तो किचनमध्ये पळाला. त्यानंतर जेव्हा तो व्यक्ती तिथं दिसला त्यानंतर त्या व्यक्तीनं सैफ अली खानवर जवळजवळ 6 वार करण्यात आले आहे. त्यातले 2 वार अत्यंत गंभीर आहे, त्याचबरोबर 2 वार अत्यंत हलक्या स्वरूपाचे आहे आणि डोक्यात देखील त्याच्या मार आहे चाकूचा. त्याचबरोबर सैफ अली खान हा त्याची प्रकृती नाजूक आहे. त्याचबरोबर डॉक्टरांनी पत्रकाराशी बोलताना म्हटलं आहे की 2-3 दिवस काही म्हणजे प्रकृती एकदम आता ठीकठाक आहे, पण 2-3 दिवस त्यांना सोडता येणार नाही. आत्ता ते सध्या ICUमध्ये आहे. त्याचबरोबर त्यांच्या राहत्या घरी जे सैफ अली खान एकटेच होते आणि जी करीना कपूर आहे ती बाहेर गेली होती. त्यांची जी पत्नी आहे ती करीना कपूर ही पार्टीसाठी बाहेर गेली होती आणि रात्री 2च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. त्याचबरोबर ही घटना जी घडली आहे ही चोरीच्या उद्देशाने घडली की जी त्यांच्या घरामध्ये काम करणारी व्यक्ती आहे यांच्या अनुषंगाने घडली हे अद्यापही समोर आलेलं नाही.